चवीसाठी सर्वात जास्त हॉटेलमध्ये विक्री असणारं पनीर आणि त्या पनीर व्यवसायाची सुरुवात करणारे एक ध्येय वेडे तरुण आज आपल्या सोबत आहेत. आपल्या प्रयत्नानं आणि जिद्दीनं त्यांनी पनीर व्यवसाय यशस्वी केलेला आहे. नमस्कार, जनता न्यूज बीड या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी अजमेर सर. आज आपल्यासोबत राग सर आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की पनीर व्यवसाय कसा सुरू केला आणि त्याच्यासाठी काय महत्वपूर्ण आवश्यक माहिती लागते. सर, या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार सर.
तर प्रेक्षकांना आपला परिचय आणि पत्ता सांगा सर.
सर, माझं पूर्ण नाव प्रशांत हरिश्चंद्र राख.
हम्म.
माझं गाव इथं लिंबारुई आहे, तालुका जिल्हा बीड.
लिंबारुई, तालुका जिल्हा बीड. हम्म.
हम्म. तर माझं माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight two three six two six nine four three.
आणि एक कॉन्टॅक्ट नंबर. हम्म. ठीक आहे सर. तर प्राथमिक शिक्षण म्हणा किंवा याची सुरुवात कशी झाली त्याच्याबद्दल एक सांगा.
सर, माझं डेअरीमध्ये येण्याचं विशेष कारण म्हणजे माझं जे शिक्षण झालं ते बीटेक डेअरी टेक्नॉलॉजी आहे.
हा, बीटेक डेअरी टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी, हो.
हा, ग्रॅज्युएशन नंतर आहे का ग्रॅज्युएशनच त्याच्यामध्ये?
ग्रॅज्युएशन त्याच्यात आहे, डिग्री आहे ती एक बीटेक डेअरी.
बर. हा, बर.
आपल्या इकडे पोरांना जास्त माहित नाही मुलांना.
हा हा हा. कुठे गेलं सर शिक्षण ते?
तर मग ते उदगीर गव्हर्नमेंट कॉलेज आहे, डेअरी कॉलेज, तिथं माझं कंप्लीट झालेलं आहे.
उदगीरला. ठीक आहे. बर बर. हम्म
त्याच्यानंतर माझ्याकडे टू इयर एक्सपिरियन्स आहे इंडस्ट्रीमध्ये.
हम्म.
आणि त्याच्यानंतर स्वतःचं काही करायचं म्हणून हे चालू केलं, स्वतःचा व्यवसाय.
बर. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर लगेच सुरुवात केली का काही कालावधी, काही जॉब वगैरे?
नाही नाही, ग्रॅज्युएशनच्या नंतर मी दोन वर्ष जॉब केला.
हा.
दोन मी त्यातले एक दीड वर्ष हँग्यू आईस्क्रीम कर्नाटक तिथे केला.
बर, कुठं केला सर? बर बर बर. हम्म
त्याच्यानंतर सहा महिने एक नगरला एक देसी फार्म म्हणून आहे, ए टू मिल्क, त्यांच्याकडे जॉब केला.
हम्म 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 हम्म.
असं पूर्ण मिळून मी दोन वर्ष जॉब केला आणि त्याच्यानंतर स्वतःच चालू केलं.
बर बर, ठीक आहे. तर हा व्यवसाय सुरू करताना तर आपल्या आसपास कुठं हा व्यवसाय आढळत नाही आणि यामध्ये ते पनीर बनवण्यासाठी रिस्क पण आहे.
हम्म. हम्म.
तर हे तुम्ही कसं धाडस केलं किंवा हे विकल का, हे सेल होईल का, कसं म्हणजे डेअरिंग केली सुरुवातीला व्यवसाय हा सुरू करायचे?
तर कसं आता व्यवसायात यायचं म्हणलं तर तुम्हाला स्ट्रगल करणंच आहे.
हम्म.
जर तुम्ही स्ट्रगल करणार, संघर्ष करणार तर तुम्हाला यश मिळेल.
स्ट्रगल करावं लागतं, बरोबर आहे. हम्म हम्म हम्म
तर जेव्हा मी चालू केलं तेव्हा मी बाहेर जॉबला पण होतो.
हम्म हम्म.
जॉबमध्ये पण संघर्ष आहे, तुम्हाला ते बी स्ट्रगल करणंच आहे.
हो.
मग म्हटलं बुवा तिथं करण्यापेक्षा, तिथं राबण्यापेक्षा आपण स्वतःचा व्यवसाय चालू करू, आपण स्वतःच्या व्यवसायात राबू.
हा. हम्म हम्म.
म्हणून मग मी त्या उद्देशाने माझा चालू केला.
बर बर. मग पनीर व्यवसाय कसं काय निवडला?
माझ माझं बॅकग्राऊंड त्यात आहे ना, माझं शिक्षणच बीटेक डेअरी झालेलं ना.
त्याच्यामध्ये असं आहे का? डेअरीमध्ये झालेलं, ठीक आहे.
हा, मग मी दुसऱ्या धंद्यात गेलो असतो, बुवा, दुसरा बिझनेस चूज केला असता मला ते शिकायला वेळ गेला असता.
हा हा. हो, अनुभव यायला.
आता इथं माझा ऑलरेडी हा अनुभव यायला, इथं
हम्म. म्हणजे हा पनीर व्यवसाय, डेअरी प्रोडक्ट तुम्हाला तिथं ऑलरेडी बनवायला शिकवलेले.
ऑलरेडी बनवायला होते, शिकवलेले प्रॅक्टिकल थेरी, पुन्हा प्लस कंपनीत नॉलेज घेतलेलं आहे, त्यामुळे मी हाच व्यवसाय चूज केला.
चालतंय, ठीक. तर या ठिकाणी पनीर व्यवसाय आपल्या बीड जिल्ह्यामध्ये त्यांनी सुरू केलेला आहे आणि त्याचा दररोजचा सेल होतो. सर, जवळपास दररोज किती पनीर बनवता आणि किती सेल होतो त्याचा?
आता सध्या त्याला एक पन्नास साठ किलो पनीर बनवतो मी.
दररोज डेली पन्नास साठ किलो तेवढा सेल होते.
हो, दररोज डेली पन्नास साठ किलो पनीर त्यावर सेल होतो. त्याच्यानंतर एक दहा बारा किलो तूप बनवतो.
कोणत्या मार्केटला, कुठल्या मार्केटला सेल करतात?
पूर्ण बीडलाच सेल होतो, पूर्ण बीड शहराला.
पूर्ण बीड शहराला? ठीक आहे. तर त्याच्या आता किलोचा जर भाव विचारला, सरासरी कसा किलो आहे पनीर?
आता होलसेलमध्ये दोनशे ऐंशी रुपये किलो मध्ये देतो मी आणि रिट हा आणि रिटेलमध्ये तीनशे वीस रुपये किलो देतो.
होलसेल मध्ये दोनशे ऐंशी, रिटेल मध्ये तीनशे वीस.
हम्म.
तर होलसेल पण भाव देतात आणि लोकल मध्ये पण सर विकतात. तर दोन्ही लोक या ठिकाणाहून शुद्ध पनीर घेऊ शकतात, त्यांच्या कंपनीला व्हिजिट करू शकतात.
हम्म. हम्म.
आणि हे त्यांची मशीन आहे आणि हे त्यांचे सर्व या ठिकाणी मटेरियल्स आहेत.
हम्म.
तर याला सर हे मशीन वगैरे कुठून मागवले आपण बेसिक मटेरियल्स?
सर याला खवा वॅट म्हणतात आणि ही मशीन मी कोल्हापूरहून मागवलेली.
हा, कोल्हापूरहून.
याला मल्टीपर्पज वॅट पण म्हणतात.
ठीक. हा हा
यात तुम्ही पनीरसाठी दही गरम अं, दूध गरम करू शकता, दहीसाठी गरम दूध करू शकता.
हा दूध गरम करू शकतात खव्यासाठी, पनीरसाठी, दहीला पण.
खव्यासाठी, पनीरसाठी, दहीला पण दूध गरम करावं लागतं.
हम्म.
चक्का, श्रीखंड, आम्रखंड याच्यासाठी बी दूध गरमच करावं लागतं.
हा हा बर बर मल्टिपल यूज आहे याचा.
त्याला याला हा मग याच्यासाठी याला मल्टीपर्पज वॅट पण म्हणतात.
हम्म हम्म. आणि याची एक ऍव्हरेज किंमत किती आहे याची?
तर याची कॅपॅ आता ही ती कॅपॅसिटी कॅपॅसिटीनुसार त्याची किंमत आहे. आता ही आहे एकशे तीस लिटरची.
आपल्या किती कॅपॅसिटी?
आता याची किंमत एक सत्तर हजारापर्यंत आहे.
एकशे तीस लिटर, सत्तर हजारापर्यंत.
हम्म.
आणि मेंटेनन्स वगैरे ह्याला खर्च?
खर्च नाही, मेंटेनन्स त्याला गॅस कनेक्शन आहे.
हम्म. गॅस कनेक्शन आपण बघू शकतात की या ठिकाणी गॅसचं बर्नर आहे आणि याचा मल्टिपल यूज आहे.
दूध गरम. हा.
जर खवा बनवायचा असेल तर खवा बनवू शकतो, दही बनवण्यासाठी दूध गरम होते, पनीर बनवण्यासाठी, त्यानंतर आपल्याला विविध ज्या गोष्टी याच्यामध्ये मिक्स करायच्या दूध गरम करून, तर ते आपण बनवू शकतो. आणि याची सत्तर हजार रुपये बेसिक किंमत आहे.
किंमत आहे. हो.
तर नवीन व्यवसाय एखाद्या तरुणाला करायचा असेल तर तो करू शकतो आणि ॲव्हरेज किंमत आहे याची.
हो. हम्म.
ठीक आहे. तर मग सुरुवातीला सर तुम्हाला अडचणी काय काय आल्या ह्या व्यवसाय सुरू करताना?
सुरुवातीला सर जे चांगल्या क्वालिटीचं रॉ मटेरियल ते भेटत नव्हतं.
हा हा हा
काय पनीर बनवण्यासाठी किंवा बाकीच्या डेअरी प्रोडक्ट बनवण्यासाठी तुम्हाला रॉ मटेरियल भेटणं महत्वाचं आहे.
हम्म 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 क्वालिटीचे मटेरियल पाहिजे.
क्वालिटीचं रॉ मटेरियल भेटतं पण क्वालिटीचं भेटलं पाहिजे. हम्म.
हम्म
त्यासाठी चांगल्या फॅटचं आणि एस एन एफचं दूध भेटणं महत्वाचं आहे.
हम्म
अगोदर मला दूध भेटण्यातच थोडासा हे झालं, चांगल्या क्वालिटीचं दूध मिळालं नाही.
हम्म चांगल्या क्वालिटीचं दूधच मिळालं नाही. हम्म
त्याच्यानंतर दूध मिळवण्यासाठीच मला दोन तीन महिने धडपड करावी लागली.
हम्म हम्म हम्म
तिथे एक मला थोडंसं वेळ लागला.
हम्म
त्याच्यानंतर मार्केट शोधायला पण थोडासा वेळ लागला.
बर. आता कस्टमर जास्त आहेत का सेल जास्त, म्हणजे तुमचं प्रोडक्ट सेल होतंय पूर्ण?
हम्म.
हम्म.
नाही, आता कस्टमर आहेत.
कस्टमर आहेत का?
माझं दररोजचं दररोज पनीर तेवढं जातं.
बर बर, ठीक आहे.
हम्म.
आणि आता हे जे दूध आहे तर ते आपण कसं घेतात सर? होलसेल न घेतात का रिटेल न?
आता मी प्रत्येक शेतकऱ्याकडून can connection म्हणजे त्यांचे कोणाचं पाच लिटर असेल, दहा लिटर असेल, ज्याचं ज्याचं मी ते घेतो.
हम्म बर. ते कोणत्या भावानं जे लोक फॅट नुसार आहे का?
ते फॅटनुसार. हा, जो फॅट आहे त्यांच्या दुधामध्ये त्या फॅटनुसार आपण देतो.
आपलं चेक करून घेतात का?
चेक करून चेक करून.
बर. किती दूध लागतंय सर आपल्याला दररोजचं?
तर एक तीनशे लिटरच्या आसपास दूध लागतं.
अं, समजा आपल्याला पन्नास किलो बनवण्यासाठी तीनशे लिटरच्या आसपास दूध लागते.
हम्म, तीनशे लिटरच्या आसपास दूध लागतं मला.
आणि आता तुम्ही सांगितलं की याच्यासोबत तुम्ही तूप आणि दुसरं काय बनवता?
तूप तूप बनवतो, दही बनवतो.
दही पण बनवतात.
हम्म.
तर तूप कसं किलो विकते?
तूप मी होलसेलमध्ये देतो सहाशे रुपये किलो <coughs> गाईचं आणि म्हशीचं साडेसहाशे रुपये किलो.
हम्म हम्म. म्हशीचं साडेसहाशे, गाईचं सहाशे रुपये.
गाईचं सहाशे रुपये किलो, हो.
आणि रिटेल ना सातशे रुपये.
रिटेलला सातशे रुपये. हम्म.
तर हे दररोजच्या दररोज बनते तूप का कसं महिन्याला आठ दिवस?
नाही, तूप काय एक तूप मी तीन ते चार दिवसाला बनवतो.
हम्म. बर, त्याची काय प्रक्रिया आहे?
आता काय करायचं?
ह्या दही बनवल्यानंतर बनवलं जातं?
नाही नाही, दूध अं, पनीर बनवायच्या अगोदर दुधाची क्रीम सेपरेशन केलं जातं.
बर बर. हम्म.
क्रीम सेपरेशनच्या नंतर जी क्रीम निघेल त्यात एक तीन ते चा- चार दिवसाला एकदा तीस ते चाळीस किलो तुपाची बॅच घ्यायची.
हम्म हम्म हम्म. बर बर बर.
यातच बनवायचं, त्यात पूर्ण क्रीम टाकून द्यायची.
हम्म, गरम करायचं आणखीन त्याच्यात.
गरम करायचं, गॅस कनेक्शन, गॅस चालू झाल्यावर हे मशीन ऑटोमॅटिकली रोटेट होते आणि फिर वरून फिरते आणि खालून त्याला गॅस कनेक्शन राहतं.
हम्म हम्म. हम्म. हम्म हम्म. हम्म. हो, गरम होऊन जाते ते.
हम्म. एक
मग याच्यासाठी भट्टी वगैरे बऱ्याच ठिकाणी खव्याला वापरतात का, ते बरोबर नाही त्याचा उपयोग होत?
नाही, ते पण आहे.
हम्म.
काही खेडेगावात ग्रामीण भागात वापरलं जातं, पण काय राहतं, गे- अं, भट्टीवर खाली लाकडं असतात आणि लाकडाचे छोटाले ॲश कंटेंट असतात, राख.
हम्म. हम्म. हम्म हम्म. हो, धूळ निर्माण होते आणि राख त्याच्यामध्ये मिक्स होते.
हा, राखाचे जे ॲश कंटेंट आहेत छोटे छोटे पार्टिकल त्याच्यात मिक्स होतात.
हम्म हम्म हम्म. मिक्स होऊन जातात आणि आपली क्वालिटी डॅमेज होते.
हा, क्वालिटी डिग्रेड होते ना त्याच्यात.
बरं बरं.
हम्म.
तर बघा, दोन्ही गोष्टी आहेत. जर एखाद्या अ, ग्रामीण भागामध्ये उद्योजकाला जर खवा बनवण्यासाठी अ, लाकडा भट्टीचा उपयोग केला तर जे राख आहे, त्याची धूळ आहे, डस्ट किंवा त्याचे जे कण आहेत, पार्टिकल्स, ते त्याच्यामध्ये मिक्स होतात. आता बघा, हे जे डेअरी प्रोडक्ट्स मध्ये यांनी मल्टिपल मशीनचा यूज केलेला आपण हा व्यवसाय करू शकतो. दुधाचा भाव सांगितला, त्यानंतर पनीरचा. तर आता सर, सर्वात महत्वाचं आहे की जे छोटे शेतकरी आहेत किंवा जे तरुण उद्योजक या क्षेत्राकडे येण्याची ज्यांची इच्छा आहे की आता व्यवसाय शिक्षण झाले, आता मला काहीतरी स्वतःचा व्यवसाय कंपनी उभ्या करायची, तर या व्यवसायाकडे आपण एक भविष्य म्हणून बघू शकतो का?
हम्म. बघू शकतो ना, कारण तुम्ही पाहिलं तर जे डेअरी प्रोडक्ट असतील, पनीर, दूध, तूप, हे तुमच्या दैनंदिन गरजेतले आहे.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
तर ते इसेन्शियलच आहे, लागतच ते माणसाला.
हो, इसेन्शियल आहे.
हा, ते हॉटेलला लाग हा सर्वात प्रसिद्ध.
आणि मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये जर पनीर डिश सर्वात प्रसिद्ध आहे.
तुम्ही एखाद्या व्हेज हॉटेलला गेला तर कोणी पण पनीरच घेतं.
हम्म. हम्म. सगळं पण पनीरच घेते, पनीरच घेते.
हा, बाकीच्या भाज्यापेक्षा पनीरला लोक पसंत करतात.
हम्म. सर्वात जास्त पनीरला मागणी आहे.
त्यामुळे काय आहे, याचं मार्केट वाढत जाते, कमी काय होत नाही.
हम्म. वाढत जात. हम्म.
रेग्युलर म्हणजे ही जी अशी गोष्ट आहे, दूध म्हणलं की ती एसेन्शियल आली.
हम्म.
तुम्हाला ती सकाळी चालू झाल्यापासून लागते.
एसेन्शियल आहे, गरजू आहे. हम्म.
सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला चहा लागतो, दूध आलंच तिथं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर लोक काही नाश्त्यामध्ये बुवा गोड वगैरे काही अं, गरा वगैरे केला तर त्यात बी ते तूपच वापरतात.
हम्म. हम्म. अलीकडे ये. हम्म. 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 हम्म.
तिथं पण गरज आली.
हम्म.
लोक सकाळी नाश्ता का- जेवण वगैरे करताना समजा नाश्ता करताना पोहे खाल्ले तर दही घेतात.
हम्म. हम्म.
इसेन्शियल तिथं पण येतं. म्हणजे दुधाचे जे प्रोडक्ट आहे ते तुम्हाला कुठं पण लागतात.
सगळं आवश्यक. हम्म.
त्यामुळे याचं मार्केट वाढत चाललंय, कमी होत नाही.
हो.
आणि तुम्ही जर चांगली क्वालिटी दिली तर तुमचं मार्केट वाढतच आहे, लोक तुम्हाला शोधत येतात.
हम्म. हम्म. हो ना. हम्म. आणि असं म्हटलं जातं की milk is total or continue complete food म्हटलं जातं, अन्न, पूर्ण अन्न म्हटलं जातं दुधाला.
पूर्ण.
आणि जसं तुम्ही सांगितलं की ग्रामीण भागामध्ये प्राचीन काळापासून दुधाचे सर्व पदार्थ खाल्ले जातात आणि ते आरोग्यासाठी तंदुरुस्त सुद्धा असतात.
हम्म. राईट. हम्म.
आणि हे तर एक उभरतं भविष्य आहे आणि याच्याकडे प्रत्येक शेतकऱ्याकडे काही ना काही दुधाच्या संदर्भात जनावर सुद्धा उपलब्ध आहेत.
आहे. हम्म.
तर सर, आता तुमचं एक मंथली इन्कम म्हणा किंवा वर्षाचं टर्न ओव्हर किती आहे, जर आपल्या प्रेक्षक बांधवांना सांगायचं असेल तर?
तर माझं मंथली जर प्रॉफिट पकडलं, फक्त प्रॉफिट जर पकडलं तर निव्वळ प्रॉफिट एक ऐंशी नव्वद हजार रुपये राहतं माझं.
हम्म. निव्वळ प्रॉफिट. हा, काय म्हणतात, खरी गोष्ट आहे का?
हो, पर मंथ. हो, एका ऐंशी नव्वद राहतच माझं.
हा. म्हणजे आपला दुधाचा खर्च, लाईट वगैरे सर्व मेंटेनन्स जाऊन ऐंशी हजार नव्वद हजार रुपये.
पूर्ण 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 मेंटेनन्स सोडून एक ऐंशी नव्वद हजार रुपये राहतात मला महिन्याला. हम्म.
आणि कंपनीमध्ये किती होतं सर पेमेंट आपल्याला?
कंपनीमध्ये मला एक, जेव्हा मी कंपनी सोडली दोन वर्ष कंप्लीट झाल्यावर, तेव्हा मला एक अठ्ठावीस हजार होतं इन्कम.
हा. हम्म. बघा, तर काय वाटतंय, कंपनी सोडलं ती बरं केलं का कसं आहे?
बरंच केलं मी कंपनी सोडल्यावर तिथं काय कमीत कमी आठ तास काम.
हा? हम्म. आणि किती तासाचे जॉब होते? आठ तासाचे,
आठ तासाची. इथं मी सकाळी आठला येतो, बारा वाजेपर्यंत काम करतो.
चार तास काम आणि स्वतः मालक म्हणून.
चार तासात माझं काम उरकतं. स्वतः मालक म्हणून.
बरोबर आहे. म्हणजे दुसऱ्याचा नोकर होण्यापेक्षा स्वतः आपण मालक कधीही बरं.
स्वतः मालक झालेलं कधीही बरं.
आणि सरांनी खूप काळजीपूर्वक एक गोष्ट सांगितली की एक वीस ते अठ्ठावीस हजारापर्यंत पेमेंट आणि बारा तास आठ तास काम आणि परेशानी. तर सरांनी आज जवळपास सत्तर ऐंशी हजार रुपये मंथली इन्कम. तर बघा सरांचं या ठिकाणी हे स्ट्रक्चर आहे. एक सुरुवात त्यांनी छोट्याशा जागेमधूनच केलेली आहे. हे पूर्ण सरचं काउंटर आहे. या ठिकाणी रेफ्रिजरेटर आहे का सर हे? हा, या ठिकाणी बघा वजन काटा आहे कॅल्क्युलेशन करण्यासाठी.
हम्म.
आणि छोट्या जागेत सुरुवात केली, आपण बाहेरून सुद्धा बघू शकतो. तर जर तुमच्याकडे ध्येय आहे, तुम्ही जर उतरलात, लोक तर सुरुवातीला नावच ठेवणार की हे करू नका.
हम्म. बरोबर आहे.
पण आता सरांकडे सर्व लोक यशस्वी उद्योजक म्हणून पाहत आहेत.
हम्म.
काय होता सर आपला अनुभव सुरुवातीला हे करताना? घरच्यांनी प्रतिसाद दिला का, लोकांनी काय म्हणले?
घरच्यां तर जेव्हा चालू केलं तेव्हा प्रतिसाद तर कोणी दिला नाही.
हा हा, घरच्यांनी आणि बाहेरच्यांनी पण.
सगळ्यांना टोमणे, सगळ्यांना पण सगळ्यांना वाटत होतं बुवा यांना जॉबच करावा, स्वतःचा धंदा चालू करू नये.
हा, जॉब करावा, हे काय करायला,
तर यात कसं आहे, याच्यामध्ये रिस्क आहे. बुवा मी एक चांगल्या नऊ चांगला जॉब सोडून आलो चांगल्या पगाराची.
हम्म, रिस्क आहे. हा हा, बरोबर आहे ना. हा,
सगळ्यांना वाटत होतं बुवा याने जॉबच करावा थोडा दिवस, नंतर बिझनेस करावा.
हम्म हम्म
तो नंतर अगोदर बिझनेस करण्यापुरतं म्हणजे एक दहा पाच लाख रुपये कमवत नंतर स्वतः करावा.
हम्म हम्म. नाही सर, आपलं ते बिझनेस नाही, तू नोकरीच कर किंवा मंथली इन्कम सेफ बघ, असंच आहे.
हो, प्रत्येक आपल्या घरच्यांची सध्याची मेंटॅलिटी तीच आहे की बुवा तुम्ही जॉब जॉब करा, धंद्यात काय तुम्ही पडू नका.
हम्म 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 हम्म.
ते पहिल्यापासूनच आहे. आपल्याला काय वाटतं बुवा, आई वडील शेतकरी, त्यांना वाटतं बुवा याने कुठून तरी नोकरी करावा, चार दोन रुपये महिन्याला आणावं.
हो ना. हम्म हम्म. बस. हम्म
सगळ्यांची इच्छा होती की मी जॉबच करावा, धंद्यात काय उतरू नये.
हम्म हम्म हम्म
तर काय माझी इच्छा नाही राहिली बुवा जॉब करायची.
हम्म.
ते- ते- तिथं पण तेवढंच आपण पळपळ करायची, सगळं करायचं.
हो ना, हो ना.
त्यापेक्षा म्हणलं आपण स्वतःच्या व्यवसायात तेवढी पळपळ करू.
स्वतःचा व्यवसाय केलेला आवश्यकच आहे.
हम्म.
तर सरांनी आता सांगितलं की एक उच्च शिक्षित तरुण व्यवसायाकडे वळतो आणि लोकांनी मला वाटतं त्यावेळेस तुम्हाला बरेच नाव सुद्धा ठेवले असेल. हा, आता हम्म हम्म.
हो, नाव पण ठेवले सर. बऱ्याच लोकांनी नाव ठेवले, बुवा दूध आणतोय तू शिकला काय.
काय शिकून म्हशीचं दूध गोळा करायला का?
हा, म्हशीचं दूध गोळा करायला लागला का.
हं.
आहे तसे लोकांच्या मेंटॅलिटी आहेत आपल्याकडे.
आणि जर आज त्या गोष्टी करा आपण त्या महाग किंवा पाठीमाग परत वळून जर बघितलं तर आज तुमच्याकडे एक यशस्वी उद्योजक म्हणून बघितलं जाते. मग कसं आहे त्या लोकांचा प्रतिसाद किंवा घरच्याचा की आता बरं झालं तू व्यवसायाकडे वळला?
हा, मग आता लोकांना बरं वाटतं बाबा कुठून तरी चार दोन रुपये कमवायला लागला, आपल्यामुळे एक दोन लोकांना काम भेटले.
हम्म हम्म हम्म. तुमच्या हाताखाली आता सर्वंट पण आहेत. हा,
हा, तरुण पण आहे, त्यामुळे मग घरच्यांना चांगलं वाटतं बुवा हा लोकांच्या हाताखाली काम करत होता, याच्याकडे लोक आहेत कामाला.
चांगला करायला लागलाय. आणि बरेच लोक तुम्हाला मुलाखत घ्यायला, व्हिजिट करायला, गायडन्स घ्यायला सुद्धा येतात.
येतात येतात सर.
बघा मग राज सरांच्या मेहनतीमुळं आणि कष्टामुळं त्यांनी खूप उत्कृष्ट असं पनीर बनवलंय. आणि त्यांनी सांगितलं की कस्टमरच्या म्हणण्यानुसार की चांगल्या क्वालिटीचं त्यांनी पनीर दिलं आणि चांगलं स्वादिष्ट आणि एकदम असं आरोग्यदायी आहे. तर लोक तर नाव ठेवतात, त्या ठेवलेल्या नावाचं आपल्याला एक आपलं स्वतःच एक महल उभा करता आला पाहिजे. त्यांनी ठेवलेल्या नावापासून आपलं एक चांगलं ध्येय गाठलं पाहिजे. तर आपण बघू शकतात या ठिकाणी कसं उत्कृष्ट पद्धतीचं या ठिकाणी पनीर बनवलेलं आहे. सर, हे दरवाजा असाच राहतोय का? हा, ठीक आहे. तर हे बघा, हे आहे पनीर.
हम्म.
आता हा सर किती किलोचा आहे सर?
हा आठ किलोचा ब्लॉक आहे एक.
असे का आठ किलोचा ब्लॉक आहे.
हा.
आणि हे कापड आहे का काय आहे सर?
हा, कापड आहे त्याला लावलेलं.
बघा. हम्म
ते एक थंड झाल्याच्यानंतर कापड काढून घ्यायचं त्यात.
हम्म.
आणि अं, किती किलो म्हणलं?
आठ किलोचा ब्लॉक आहे.
आठ किलोचा ब्लॉक आहे आणि त्याला कापड लावलेला आहे आणि थंड होण्यासाठी या ठिकाणी ठेवलेलं आहे. आता हे जे रॉ मटेरियल आहे ते काय आहे सर?
ही मलाई आहे, दुधाची क्रीम आहे त्यात.
मलाई आहे, म्हणजे आपल्याला जे तूप तयार करण्यासाठी.
तूप करायसाठी.
हा, तर याला किती वेळ लागतोय समजा एक मलाई वेगळी करायला? तर प्रेक्षक बांधवांनो, या ठिकाणी आपण जवळून पाहू शकतात की ही जे दूध वेगळं करण्यासाठी मलाई काढलेली आहे आणि याचं तूप बनवलं जातंय आणि नंतर याचं पनीर बनवले.
हम्म, बरोबर. पनीर हो.
इकडच्या बाजूला सुद्धा आपण बघू शकतात की सर घ्या जवळ, हे बघा,
बघू शकता या. हे पनीर आहे आपलं.
हा चांगल्या क्वालिटीचं पनीर या ठिकाणी बनवलेलं आहे आणि हे सर्व सरांच्या मेहनतीमुळे शक्य झाले.
हम्म.
सर, हे आजचं मटेरियल आहे का सगळं बनवलं?
हो, हे पूर्ण आजचं मटेरियल आहे.
बर, आता याचं उद्या परवा सगळं सेल होऊन जाणार.
हा, सगळं सेल उद्याच पूर्ण सेल होऊन जाणार माझा.
हम्म. आणि आपल्याला किती किती किलोचे गट्टे बनवावे लागते?
तुम्ही किती बनवू शकता, दुधाच्या कॅपे क्वांटिटीनुसार बनवू शकता तुम्ही.
बर, आठ किलो. आपण किती कितीचे बनवतो?
आपण साडेसात आठ साडेआठ किलो बनवतो.
साडेसात आठ किलो.
हो.
आता आपल्याकडे किती बनलेलं आहे स्टोरेज त्या?
आता आपल्याकडं आज बनवले एक सहा लाद्या आहेत आपल्याकडं.
हम्म हम्म सहा लाद्या आहेत.
हम्म. म्हणजे पन्नास पंचावन्न किलो आहे आपल्याकडं.
बर, आणि आता ह्या लाद्या मार्केटला आपल्याला स्वतः पोहोच द्यावा लागतात.
हम्म. हा, स्वतः पोहोच द्यावं लागतं. तुम्ही इथून घेऊन जातं नाहीतर.
बर, कोणी इथे येऊन घेऊन जाते आणि आपण घरी पण याचे कार्यक्रमामध्ये विविध प्रकारच्या भाज्या बनवू शकता घरी पण.
हा. हा, कार्यक्रमामध्ये पण. हा, कार्यक्रमामध्ये समजा घराची वास्तुशांती, साखरपुडा अशा कार्यक्रमाच्या पण ऑर्डर येतात आपल्याला.
हा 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 आता तुमच्या घरी पण तुम्ही ह्याचा एक हा, पनीर म्हणून उपयोग करू शकतात.
हा, आमच्या घरी पण लागतात ना खायला. हो.
तर हे सरांचे फ्रीज आहे आणि ह्या फ्रीज मध्ये सर्व किती सात लाद्या आहेत का दादा?
सात लाख.
सात लाद्या तयार आहेत. तर हे आपल्याला अगोदर असं वाटतं की पनीर म्हणजे दुसरी कुठली तरी कंपनी बनवते काही की, पण बघा एका तरुणानं आपल्या बीड जिल्ह्याचं नाव या पनीर उद्योगातून गाजवलेले. सर, माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया एका पुढच्या महत्वपूर्ण मुलाखतीमध्ये. तोपर्यंत Janata News Beed या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.